आता सकाळचे 8 वाजल्यात आणि ते रोज डाळ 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 खाऊन कट्टाळा कट्टाळा येऊन गेलाय. म्हणून मला काय वाटलं, आज जरा नेऊन का घोळाची भाजी करा वाटलं. हे का ह्याची ह्या पद्धतीची घोळाची भाजी राहते आहे आणि तुरीच्या डाळात घालून करायचं, थंड असते, खायला बी चांगली असते आणि चवदार बी लागते भाजी तुरी ह्याची. ह्याला म्हणतात मोठ्या घोळाची भाजी. आता आपण आज घोळाची भाजी करू. टोपल्यात बाबा. आज मी ह्या एवढी भाजी काढली हं. आता हिला तोडून घ्यायची आहे आणि आपण आज घोळाची भाजी करायची आपणाला आज. ह्याला घोळाची भाजी म्हणते. आता शेतात हाय काय कांद्यात थोडी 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 आहे, मी इचून घेतली. सकाळच्या 8 वाजल्यात आणि जेवाच्या टायमाला करावं म्हणाली म्या. चला, झाली भाजी आता. आता जाऊन आपण भाजी करू. झाली भाजी खुडून आता घेतले. थोडी थोडी होते, बघून हुडकून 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 घ्यावं लागलं. भाजी जास्त नव्हती, खुरपून काढलेलं रान आहे आणि लई भाजी नव्हती. उगं थोडी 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 कुठं तर एक ढाळा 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 ढाळाच होतं. हा हा, खोडे भाजी. ही भाजी खायला कसं लागते आहे?
थंड राहते अजून.
थंड. तुम्ही खात होतो का पहिलं?
खात ना.
चांगली लागत होती का?
मग.
हा, हा.
गरगटी करते का अजून हिला.
हा, चांगली लागते आहे. हा.
घट बनल्या.
हा, छान लागत होती का?
मग.
हा हा हा.
आंबूस आंबूस मस्त लागते.
मग तू बी करत होतीस का?
हो.
हा.
रानात आणि करायचं कुठे खुरपाय गेलं मिळाल्यावर.
हा हा हा. मग आपणाला बी आज भाजी करायची आहे आणि चांगली असंच घट्ट पद्धतीची भाजी करायची आहे.
हा.
चांगली लागेल का?
लागतं लागतं.
हा.
गरगटी हरभऱ्यात करता का?
हा.
तशी गरगटी करायची, मीठ मिरची घालून आणि गरगटी लावून खायचं करावं.
हा. हा. आता बघा, हे आता जाऊन शेतातून भाजी मी तोडून आणली हो. आता आपल्याला भाजी करायची आहे. हे का, ही माझी आई आहे. आता ह्या आईची काय तर 80 वय झाले आहे, 80-90 वय होत आले माझ्या आईची. पण आम्ही हिला म्हणजे कसं, माझी आई चौघं मला चुलते आहेत. मग चौघं चुलते असल्यावर माझी आई धाकटी होती. मग ती चुलतेवाचे पोरं काकू काकू म्हणले का, मग आम्ही नंतर लास्ट जन्मलो की माझी आई धाकटी असल्याकून, म्हणून आम्ही बी का काकू काकूच म्हणताव आईला. आम्ही काकू म्हणताव सगळे.
गाव काकू म्हणते गाव काकू.
गाव सगळे तुला काकू म्हणतंय.
होय गं माय, पाटला म्हणजे पाटील का.
हा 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 हा.
लाज वाटते.
80-90 हिची वय आहे बघा.
हा.
तर आजू मग अजून आमची आई का अजून शेतात खुरपण खुरपीते आहे. अजून काय बी असं भांडे घासते आहे, बसून झाडून काढते आहे. अजून एवढी तिची उमर आहे तर अजून एवढं काम करते आहे बघा.
हे काही पोत्यात डाळ आहे आणि आता डाळ केलते बघा, थोड्या शेतात तुरी झालत्या एक म्हणजे एक पोतावर तुरी झालत्या म्हणजे 100 किलो. मग मी डाळ केलते. आता ही डाळ 3 वर्षाची डाळ आहे, 3 वर्षाची डाळ आहे. मग 3 वर्ष डाळ असल्यावर आता थोडी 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 घालू, आता फक्त काय एवढी राहिली बघा का.
आता एवढी होत्या शिजून तिनं.
आता जास्त होत्या का जुनी डाळ?
एवढी घालून मग
आता ही जुनी डाळ आहे, जर तुम्ही हे उडवी जर डाळ घातलं शिजून तर काय तर ह्या 2-4 माणसं जेवण करतात तिच्यात, शिजून लई होत्या म्हणजे ही जुनी डाळ.
होय होय, लय होत्या डाळ.
हं, ही घरची डाळ आहे का तुरीची. हं, बस एवढी म्हणजे बस, म्हणजे एवढी घालायची नाही मला, भरणीत भरायची आहे मला. आणि असं ठेवायचं, ही भरणीत भरून थोडी घ्यायची आहे मला. तुम्हाला वाटेल की एवढी डाळ घालते मावशी, एवढी नाही घालायचं मला डाळ. ठेवा ग पुरवानो नेऊन त्याला मध्ये माय. आणि चूल पेटून ह्याच्यात ह्या तवली थोडं आदान ठेवलं, म्हणजे आदान म्हणजे पाणी ठेवलं, एवढा पाणी गरम झालं का डाळ टाकून घ्यायची आपल्याला. झाकायचं ताट कुठे गेलं ग? सरक पुरी कर नको. आता ह्या मी भाजी कापून घेतली हं. आता ही भाजी कापून धुवायचं भाजीला, आणि भाजीला धुवून का करायचं माहिती आहे का, डाळ शिजली का मग डाळीत टाकायचं. आता मी काय केलं, एवढी भाजी कापून घेतली हो. आणि कापून घेतली ही जास्त होईल काय की म्हणून एवढी भाजी ठेवली मी. आता आपल्याला डाळ एवढीच भाजी घालायची. आता आता हिला धुवून घ्यायचं आणि डाळ शिजली का मग त्या डाळीत टाकायचं. साधी सोपी भाजी आहे, काही म्हणजे ना असं कसलं टेन्शन म्हणजे असं खर्च बी लागत नाही आणि कष्ट बी लागत नाही. बस झाली एवढी, एवढी आधी येते कधी तर करायला राहू दे अवघं. एवढी बघ झाली. आदान आले, आदान आणलंय.
मंडवळ बाशिंग.
आता ही मी डाळ टाकून घेऊन आली हो. मग डाळ टाकून घेतल्यावर मग ही भाजी देऊन भाजी नंतर टाकते. डाळ शिजली का चांगली मऊ झाल्यावर मग भाजी टाकून घेते मी.
हा, राहू दे, कोणी बाहेर जात.
झाकून घेते वरी, आता शिजते डाळ. जा बंद करतो जा. आता डाळ शिजून झाल्या, आता भाजी टाकून घ्यायची. का डाळ असं मऊ मऊ शिजल्यामध्ये मी का नाही 1-2 टमाटे टाकलेले आहेत, दोनच. का डाळ मस्त शिजल्या मऊ सुद्धा का. आता आपण मध्ये भाजी, मी मध्ये भाजी घालते आता. असं भाजीला धुवून घ्यायचं म्हणजे जरा काय चिकूल असं काय खडावरी उडालेला म्हणजे असं धुवलं का नाही सगळं निघून जाते असं.
आता भाजी शिजून झाली आहे का, उतरून घेऊन मी आता. आता आपल्याला हिला घरटायची आहे. आणि ह्याच्यात मी का नाही मिरचू टाकली, मी पहिलं मिरचू भाजी संग मिरचू टाकली, मला आठवणच नाही तुम्हाला दाखवायची. मी मिरचू टाकून घेतली भाजी संगत. हां, मिरचू आणि हळद मी का नाही भाजी संगच टाकून घेतले, म्हणजे भाजी पहिलं टाकली आणि मागून टाकली, मला आठवण नाही दाखवायची तुम्हाला. काल त्या थेंबात भिजून मला <clears throat> सर्दी झाली. काल पाऊस पडला इकडं आणि त्या नवा डेरा आणल्या तर त्या नव्या डेऱ्यातलं पाणी पिले आणि पाऊस पडलाय, थोडं भिजले तर मला सर्दी जाम झाली. सर्दी बोलायलाच ना झाले माय. हे पाऊस का असं घरटण घ्यायचं, मध्ये भाजी टाकायचं आणि दोन टमाटे टाकायचं आणि मीठ आणि हळद टाकायचं आणि मिरचू टाकायचं आणि असं दोन्ही सगळं संग टाकून असं घरटून घ्यायचं. ही धूर बी वाऱ्यानं माझ्याकडेच पळत तिला दन न न न न नुसतं डोळ्यात बकबका धूर चालला. हे जरा वारं सुटले तर माय. तेल टाकू आपण मध्ये आता. हो का, हे मोहऱ्या मोहऱ्या आहेत आहे. लसूण, हे जिरे, आता आपण भाजी टाकू मध्ये. हा, ही भाजी ही घोळची भाजी, ही एकदम गावरान पद्धतीची भाजी, शेतातलीच भाजी आणली आणि लगेच केले. आता ही भाजी लई थंड असते खायला, पण पोटात घोळची भाजी आहे. ह्याच्यावर काय तरी बिरी येत नाही ह्याच्यावर काय. ही भाजी असते हिरवी, ह्याच्यावर तरी येत नाही. ह्याच्यावर का चिकन मटन नव्हे तरी याला चिकन मटनवर तरी येते. ही भाजी आहे. आता झाली भाजी, आता उतरून घ्यायची आहे भाजीला मला. ए गप रे गप साव ग गप पिलू.
खेळतीस का तुम्ही? जरा खा थोडं. नीट झालं. अरे बापा, आता नीट झालंय. आता मी जेवण करतोय.
झाले का?
झाले.
झाले का? खा मग पोटभर आता. भाकर चावलेली आहे का तुला?
झाले.
तुझी वय आता 80-90 झाले, तुला बरं चावत्या भाकर असली आम्हाला चावणार. तुझे दात निबर, डोळे निबर.